हा अजिंक्य, याला 20 लाखाची NLM ची योजना मंजूर झाली. हे प्रवीण भाऊ मारडवार तेलंगणातले, त्यांना 1 CR ची कोटी योजना मंजूर झाली. 5 नंबर बॅचचा आपला विद्यार्थी विशाल बार्शीकर, त्याला पण 1 कोटीची योजना मंजूर झाली. आपले सामाले सर असो किंवा कर्नाटक, गुजरात, महाराष्ट्र सगळ्या भागातले आपले 350 प्लस मेंबरला शासनाची NLM योजना मंजूर झाली. आणि हजारो विद्यार्थ्यांना, आप सांगतो मी अशा हजारो विद्यार्थ्यांना ह्या शासनाच्या छोट्या मोठ्या योजना मंजूर झाल्या. आता मग त्यांना झाल्या, तुम्हाला का झाल्या नाही? स्वतःला प्रश्न विचारा. दुसरा मुद्दा, शासन तुमच्या घरी आणून पैसे देणार नाही की धर बाबा तुला shelipalan करायचंय, मी 2 लाख रुपये देतो आणि जाय तू shelipalan कर. नाही, तुमची इच्छाशक्ती, तुमची मेहनत, तुमची तयारी आणि तुम्ही जमा केलेली कागदपत्र तपासणार आहे. बरोबर आहे का नाही? मग हे ज्याच्याकडे आहे, जे तयार करतायत त्यांना सगळ्यांना ह्या योजना मंजूर होत आहेत. मग तुम्ही जर कमी पडत नाहीयेत तर मी पण कमी पडत नाहीये. मी तुमच्यासाठी काय केलं, तुम्ही म्हणले सर आम्हाला ऑनलाईन द्या, मी 21 दिवसाचा ऑनलाईनचा कोर्स दिला. तुमच्या घरपोच बसून तुम्हाला सगळ्या शेळीपालनाचं नॉलेज दिलं. बरोबर आहे का नाही? 10 दिवस shelipalan, 5 दिवस कुक्कुटपालन. तुम्ही म्हणले सर आम्हाला प्रॅक्टिकल द्या. ह्याच फार्मवरती इथं पहिली बॅच 209 विद्यार्थ्यांची झाली होती. बघा, जानेवारी 2022 साली पहिली बॅच घेतली. हा फोटो दिसतोय तुम्हाला, किती 209 विद्यार्थ्यांची. अशा 25 बॅच घेतल्या मी प्रॅक्टिकलच्या, आणि मागच्या लास्ट प्रॅक्टिकलच्या बॅचसाठी 1080 लोक आले होते. मी कमी पडत नाही हो, नाश्ता, चहा पाणी, जेवण, मुक्काम, गादी, कंबळ, उशी सगळं देतोय तुम्हाला. पण तुम्ही काय करताय? फक्त एवढं, सर आमच्याकडे का नाही असं करायचं, सर आमच्याकडे का नाही तसं करायचंय. जागे व्हा, खडबडून जागे व्हा. प्रॅक्टिकल ऑनलाईन सगळ्या गोष्टी देतोय, तर तुम्ही का प्रयत्न करत नाहीत? 2 कागद घेतात, उगा ह्याच्याकडे जाय त्याच्याकडे जाय, पद्धतशीर माहिती कधी घेणार आहेत? बरोबर आहे का नाही? मग ऑनलाईन जर घ्यायचं असेल तर ऑनलाईन घ्या. अहो मी लोकांना घरपोच प्रमाणपत्र पाठवले ना, गठ्ठेच्या गठ्ठे बनवून प्रत्येक बॅचचे 250 250 300 300 लोकांचे प्रमाणपत्र घरपोच पाठवले, प्रशिक्षण प्रमाणपत्र दिले, अनुभव दिले, गांडूळ खत दिलं, कुक्कुटपालन दिलं, shelipalan दिलं. पण तुम्ही कधी करणार आहेत बाकीचे राहिलेले? 1000 विद्यार्थ्यांना जर ह्या योजना मिळतात, 1000 लोक जर समजा ह्या योजनांचा लाभ घेतात, तर हा आकडा किती आहे माहितीये का? 7000 लोकांना ट्रेनिंग दिलं, त्यातल्या 1000 विद्यार्थ्यांना मिळालं. आज 9 लाख लोक आपले चॅनल बघतात. 9 लाख लोक म्हणजे काय कमी झाले? 9 लाखातल्या 1000ला मिळालं म्हणजे 0.1% बी नाही. 99% लोक झोपलेले आहेत अजून बी. मग तुम्ही कधी जागे होणार आहेत? हा ठीक आहे, तुमच्याकडे पैसे नाही, तुमच्याकडे भांडवल नाही, काय नाही, पण मी तुम्हाला कागदपत्रांची यादी, sarkari yojna सगळं करून द्यायला बसलो ना. बरोबर आहे का नाही? मग आता सगळ्या गोष्टी लक्षात घ्या. प्रवास खूप सोपा आहे. माझं काय नाही हो, मी डोंगर उभा करेल, पण तुम्ही तुमच्यासाठी लागणारे 10 शेळ्याचं, 50 शेळ्याचं, 100 शेळ्याचं भांडवल उभं करा. कोणत्या याच्यात योजनेमध्ये तुम्हाला सबसिडी असेल, कोणत्यात नसेल, सोडून द्या विषय, पण कागद तयार करा. मग आता तुम्हाला करायचे का? 26 जानेवारी पासून ह्या उद्याच्या एक बॅच लावली, त्या बॅच मध्ये तुम्हाला 21 दिवसामध्ये हे सगळं शिकवणार आहे. 10 दिवस shelipalan, 5 दिवस कुक्कुटपालन आणि sarkari yojna 5 दिवस शिकवणार आहे बघा. कोणते कागद कुठे भेटतात, कसे आणायचे, कसे जोडायचे, फाईल कशी तयार करायची, बँकेत कशी न्यायची, ह्याचं रजिस्ट्रेशन कसं, त्याचं रजिस्ट्रेशन कसं, डिटेल ए पासून झेड पर्यंत. पुन्हा मला फोन करून प्रश्न विचारायचा नाही, सर मग हे कसं, सर मग ते कसं, सगळं shelipalan. मग का 21 दिवसामध्ये का गोट्या खेळायच्यात का आपल्याला त्या ट्रेनिंगमध्ये? नाही. बरं तुम्ही म्हणले सर सकाळी 7 वाजता मला लय गार लागतंय, मग उठणंच होत नाही, मग मी कसं अटेंड करू? तर आता रेकॉर्डिंग पाठवतो. ऍप डेव्हलप केलं नाही एवढं मोठं आपण, कशासाठी केले? दिवसभरात 1 घंटा काढा. आणि जर एवढं जर होत नसेल तर कताई shelipalan कुक्कुटपालन करू नका. तुमच्याकडे शिकायला जर 1 घंटा भेटत नाही म्हणलं तुम्ही काय ढेकळं व्यवसाय करणार आहेत का? आणि हे आधार करायचं नाही. जरसा एक व्हिडिओ पाहून, जरसा एक फोनवरती प्रश्न विचारून, सर नाही मला फक्त एवढंच सांगा, अजिबात नाही. करायचं तर डिटेलमध्ये करायचं, पद्धतशीर करायचं. उगा काय होतं मग दुसऱ्याच्या माथ्यावर खापर पडून उद्या समाजामध्ये आपण बोंबलत सांगत फिरतो, नाही नाही हा धंदा तर परवडतच नाही. किती नेटाने केला भाऊ तू, बरोबर आहे का नाही? किती नेटाने केला हा प्रश्न आहे ना. मग त्या गोष्टीसाठी मी सगळं देतो. तुम्हाला काय लागते प्रमाणपत्र, हा ठीक आहे मी देतो. तुम्हाला काय लागतंय, कुठं कोणता कागद मिळतंय, हा ठीक आहे मी सांगतो. त्याच्यानंतर तुम्हाला काय लागतंय, तुम्हाला ऑनलाईन लागतंय, हा ठीक आहे मी देतो. तुम्हाला प्रॅक्टिकल लागतंय, इथं यायचं एक दिवस पदशीरपणे, ते पण देतो. काही लोक म्हणतात सर एक दिवसाच्या प्रॅक्टिकलमध्ये काय होतंय, आम्हाला जर 8 दिवस अनुभव द्या की, हा ठीक आहे या 8 दिवस या, राहण्या खाण्यापिण्याची सोय मी करतो, रुपया देऊ नका. इथे येऊन माझ्यासोबत मस्तपैकी शाळेसोबत काम करायचं. कसं होत नाही, हे जनावर समजून घ्यावं लागतं हो, हे जनावर समजल्याशिवाय होत नाही. आलं का लक्षात? तर मग 2 मोबाईल नंबर दिलेत. आता अजिबात फोन लावून परेशान करून विचारायचं नाही. आधार कार्ड पाठवायचं आणि 1500 रुपयाची फीस आहे ते स्क्रीनशॉट काढून टाकवायचा. 1500च्या खाली महाराष्ट्रामध्ये ह्या एवढा सगळा पसारा कोणीच देणार नाही. आणि दिलं तर बिंदास त्याच्याकडे करा, नसेल भेटत तर माझ्याकडे या. आलं का लक्षात? तर मग ते मला म्हणायचे 1500 रुपये आहे आणि प्रमाणपत्र नाही पाहिजे सर, फक्त व्यवसायाची तुम्ही लय भारी माहिती सांगता तेवढी माहिती द्या. तर मग किती रुपये? फक्त आणि फक्त 500 रुपये, म्हणजे 499 रुपये. कारण काय माहितीये का दादा, लय काम केले ही उस्मानाबादी शेळीवरती ते जनावर असं का सांभाळायचं, ते बिटलचं बोकड 5 महिन्याचं 6 महिन्याचं असं कसं सांभाळायचं, तो तपरीची जात कशी, आफ्रिकन बोर आपल्या साध्या पद्धतीमध्ये टिमक्यावर येईपर्यंत कशा जगवायच्या, ह्या गोष्टीसाठी लय घासलंय म्या, प्रचंड घासलंय, बरोबर आहे का? आणि अनुभव घेऊन ही शिदुरी तुम्हाला द्यायची. म्हणून आधार कार्ड पाठवा, पेमेंट पाठवा, ग्रुपला जॉईन करण्यात येईल पद्धतशीरपणे. 26 जानेवारी पासून बॅच स्टार्ट आहे आणि 16 फेब्रुवारी रविवार रोजी आपल्या फार्मवरती प्रॅक्टिकल राहील, तर त्या प्रॅक्टिकलला पण तुम्हाला हजर राहायचं. ठीक आहे. कोणाची काही शंका असेल तर रामेश्वर दादाला विचारून घ्या किंवा मला फोन करा.